बदलापुरातील भाजपमधल्या स्वीकृत नगरसेवक पदांचा वाद पुन्हा एकदा पेटण्याची चिन्ह आहेत. स्वीकृत नगरसेवक पदांची यादी जाहीर करताना आम्हाला विश्वासात घेतलं नाही, असा आरोप माजी नगराध्यक्ष आणि भाजप नेते राम पातकर यांनी केलाय. स्वीकृत नगरसेवक पद देताना भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या आदेशानुसार एक समिती स्थापन करून विचारविनिमय करणं आवश्यक होतं. मात्र अशी कुठलीही चर्चा न करता परस्पर स्वीकृत नगरसेवक पद देण्यात आल्यामुळे राम पातकर यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. आधीच तुषार आपटे प्रकरणामुळे भाजपची नाचक्की झाली आहे. त्यात शगोब गोरे यांच्या स्वीकृत नगरसेवक पद निवडीलाही भाजपमधूनच विरोध होतोय. त्यात आता राम पातकरांनी वरिष्ठांकडे तक्रार करण्याचा इशारा दिलाय. त्यामुळे badlapur भाजपमधील स्वीकृत नगरसेवक पदांचा वाद पेटण्याची चिन्ह आहेत.
भारतीय जनता पार्टीच्या प्रदेश अध्यक्षांनी एक जिल्हा अध्यक्षांना पत्र दिलेलं आहे. त्या पत्रानुसार एक समिती नेमायला पाहिजे आणि ती समिती नेमून आमच्या कुळगाव badlapur नगरपालिकेच्या पदाधिकाऱ्यांची एक बैठक बोलवली पाहिजे, नगरसेवकांची बैठक बोलवली पाहिजे आणि त्या बैठकीतून जे नाव येईल ती फायनल करणे आवश्यक होतं. परंतु कुठल्याही प्रकारचे रीतिरिवाज न पाळता अशा प्रकारची जी नावं जाहीर केलेली आहेत ती चुकीची आहे आणि पक्षावरती अन्याय करणारी आहेत. मी पक्षाच्या पदाधिकाऱ्यांकडे ह्या नेमणुका रद्द करण्यासाठी मागणी केलेली आहे आणि मला असं वाटतं की पक्ष या संदर्भात गंभीरपणे विचार करत आहे.